पावसाच्या पाण्यात मिसळतात जंतू आणि घाण. पाणी शुद्ध करून पिल्याने राहते आरोग्य छान. या आजारावर शुद्ध पाणीच उपाय रामबाण, अन्यथा जाऊ शकतात यात मानवाचे प्राण. उकळून थंड केलेले पाणी अधिकच चांगले असते, असेच आमच्या बाईने गोष्टीमधून सांगितले. आई ग आई, करना ग घाई, उकळून थंड केलेले पाणी भरून घेना आता आई.